येवता विद्यार्थ्यांची काटेपूर्णा अभयारण्यात निसर्ग वाचन सहल, वनसंवर्धनाचे धडे घेत उत्स्फूर्त सहभाग. वाशिम रिसोड तालुक्यातील येवता येथील श्री शिवाजी विद्यालयाच्या एकूण 40 विद्यार्थ्यांनी “चला जाऊ या वनाला” या सामाजिक वनीकरण विभाग, वाशिम आयोजित उपक्रमांतर्गत काटेपूर्णा वनजीवन अभयारण्याला शैक्षणिक सहल दिली. दिनांक 7 डिसेंबर रोजी झालेल्या या निसर्ग वाचन सहलीत विद्यार्थ्यांनी विविध प्राणी, पक्षी, वनस्पती तसेच पर्यावरण संरक्षणाविषयी प्रत्यक्ष अनुभवाद्वारे माहिती मिळवली. वन विभागाचे इडोळे, वनपरिक्षेत्र अधिकारी कदम जावळे, वनरक्षक संदीप डांगे, आळे, विजय ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना वनातील जैवविविधतेविषयी मार्गदर्शन केले. तसेच जीवसृष्टीचे संवर्धन करण्याचे आवाहनही देण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्साहाने प्रश्न विचारत वनातील नैसर्गिक संपदेची ओळख करून घेतली. या सहलीसाठी विद्यालयाचे सहशिक्षक सावके सर, जगनराव भांदुर्गे, वनमाला बांगर यांचे सहकार्य लाभले. तर महाराष्ट्र सुपरफास्ट.